पावसामुळे दुरावस्था झालेली आहे. प- पाण्याखाली सगळं वस्तू सगळ्या पाण्याखाली आहेत, डंक आहे, मग आम्ही जगायचं कसं? गटाराची दु- दुरावस्था झालेली आहे, सगळ्या घरात पाणी आहे, बाहेर पाणी आहे, आम्ही काय करणार काय? प्रतापगंज पेठ जाधवनगरमध्ये आम्ही राहतो. तर इथं आमची जी पावसामुळे दुरावस्था झालेली आहे तर ती प्रशासनानं किंवा नगरपालिकेनं तात्काळ त्याला म- मदत करावी आम्हाला. आमचं मशीन पाण्याखाली आहे, कपाट आहे, तुम्हाला सांगते अजून कनिंग वगैरे असं बरंच प- पाण्याखाली सगळं वस्तू सगळ्या पाण्याखाली आहेत, डंक आहे, मग आम्ही जगायचं कसं? तुम्ही जर नाही हे आम आम्हाला मग हे केलं तर आम्ही ग- ह्या पाण्यातच राहायचं का? काहीतरी तात्काळ ब- ब- प्रशासनानं आम्हाला हे करून द्यावं. गटाराची दु- दुरावस्था झालेली आहे, सगळ्या घरात पाणी आहे, बाहेर पाणी आहे, आम्ही काय करणार काय? हा, या असा अवकाळी पाऊस आहे बरोबर आहे, परंतु आम्ही क- त्याला सामोरे जायचं कसं ते तुम्ही सांगा मला. अवकाळी पाऊस आता दोन दिवस झालं चालू झालाय तर ही अवस्था झाली, मग प- प- पूर्ण पाऊस काळमध्ये कसं काय व्हायचं?
ही गटार केले ती पण व्यवस्थित नाहीयेत, पाणी बाहेर जात नाही गटारातनं, त्यामुळे आमच्या घरात पाणी शिरलंय, त्याला काय करणार आम्ही?
आज आपण आत्ता प्रतापगंज पेठेत आहे इकरा शाळेच्या इथे. तर हे जाधव आवड नगरीची अवस्था तुम्ही बघत आहात. तर सर्व हे कोटेश्वरून येणारं पाणी हे मोठ्या प्रमाणात खाली येत आहे आणि गटराची कुठलीही व्यवस्था सुरळीत नसल्या नसल्या कारणाने हे आज अडचणीत आहे. आम्ही गेले किती दिवस झाले प्रशासनाला सांगत आहे की जे क्रॉसिंग समोर केलेलं आहे पाईपीचं ते तुम्ही सरळ करून वड्याकडे न्यावं, पण प्रशासनाकडे याचं पूर्ण दुर्लक्ष आहे. लेडीज सगळेजण घराच्या बाहेर बसलेले आहेत, आता स्वयंपाकाचं टायमिंग झालेलं आहे, तर कोण इथं प्रशासन बारक्या बारक्या पोरांची जबाबदारी घेणार आहे का? आज जर इथे प्रदूषण किती आहे बघा तुम्ही, पाण्यामुळे जर उद्याच्याला कुठल्याही दुर्घटना घडली किंवा लहान लहान मुलं जर गटारामध्ये जर पडली तर याची जबाबदारी कोण घेणार आहे?
त्यामुळे सगळे पाणी घरामध्ये शिरलेले आहे, सगळ्या नाले सफाई शून्य टक्के झालेले आहे, सगळे नाले तुंबलेले आहेत. आम्ही स्वतः जाऊन ते काही काही ठिकाणचे फरशा काढलेल्या आहेत, तरी पण पाणीचा लोट काय थांबलेला नाही. हे सगळे पाणी डेक्कन इंग्लिश मिडियम स्कूलचं पाणी येत आहे, त्यांचा निचरा करण्याची व्यवस्था नाही, त्यांचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आणि नगरपालिकेनं पण एवढ्या वर्ष वारंवार एक वर्ष झाली नाले सफाईच्या नावाने शून्य कामं केलेले आहेत, तरी त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी ही विनंती.
जर पावसात हे आज जो मगाशी अर्धा तास जो पाऊस पडला त्यात जर पावसात एवढी नाली तुंबून जर घरात पाणी गेलं असेल तर ज्या पुढील भविष्यात येणाऱ्या पावसाळ्यात काय करणार? नगरपालिकेने ह्याच्यावरती अजून एकदा सुद्धा नाले सफाई केली नाही किंवा जे चेंबर बनवलेत नको ते चेंबर दुसरे बनवलेत, पण जे रेग्युलर पाणी जाणारे चेंबर आहेत त्याची साफसफाई कधी केलेली नाही. ह्या गोष्टी सगळ्यात पहिले नगरपालिकेने येऊन उद्याच्या उद्या, आत्ता तर नाही पण उद्या सकाळी येऊन पहिले ते नगरपालिकेने चेंबर तयार केले. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे डेक्कन एज्युकेशन शाळा सोसायटी जी शाळा आहे त्याचं पाणी पूर्ण ग्राउंडवरचं त्या शाळेचं पाणी सगळं हे या रस्त्यावरती आले, ते पाणी सगळं घरात शिरले. तर सगळ्यात पहिल्यांदा त्याचा नगरपालिकेनं पहिल्यांदा विचार करावा, शाळेने तर करावाच करावा, पण त्याचप्रमाणे नगरपालिकेने पण त्याचं सगळ्यात पहिल्यांदा ते पाणी दुसऱ्या डायव्हर्ट करावं आणि सगळ्यात महत्त्वाचं हे नाल्याची लाईन जी आहे ती पुन्हा व्यवस्थित करावी, चोकअप केलेली उद्या.
Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आता प्रतापगंज पेठ जाधवनगर या ठिकाणी आहे. प्रामुख्यानं मागासपासून मी या ठिकाणचा आढावा करत आहे. व वास्तविक स्वरूपात अवकाळी पावसामध्ये या इथल्या ग्रा-, अ, नागरिकांची ही अशी व्यथा आपण Guruchya batmyanद्वारे आपल्यासमोर मांडलेली आहे. खरं तर सातारा नगरपालिकेचा प्रशासनाचा कारभार हे मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्याकडे आत्ता आहे आणि त्यांच्या माध्यमातून खरं तर विविध ठिकाणी चांगलं काम होतंय असं सगळेच म्हणतात, मात्र नेमकं काम कसं होतंय हे दाखवण्याचं काम आता आपण करत आहोत. वास्तविक स्वरूपामध्ये अवकाळी प-, पावसामध्ये ही येथील, अ, नागरिकांची अशी दयनीय अवस्था झालेली आहे.
या रस्त्याचं किंवा या गटाराचं जे कामकाज झालेलं आहे याचं परीक्षण आपण केलेलं आहे का, हा खरं तर माझा पहिला प्रश्न आहे. संबंधित व्यवस्थेचं ज्यांनी तपासणी करण्याचं दायित्व आहे, मागं याच पेठेमध्ये पाण्याच्या पाईपीमध्ये कबूतर आल्याचं आणि आढळून आल्याची ही माहिती आपल्याला मिळाली होती. साधारणतः मागच्याच महिन्यामध्ये हा कार्यक्रम आपण केलेला होता. आज ही दुसऱ्यांदा काम करायची वेळ आलेली आहे. माझं संबंधित प्रशासनाला म्हणणं आहे, संबंधित अधिकाऱ्याला म्हणणं आहे की तुम्ही तात्काळ या ठिकाणी आलं पाहिजे. खरं तर अवकाळी पावसामध्ये जर ही अवस्था होत असेल तर इथल्या नागरिकांनी करायचं काय? आज इथं असलेला डंक आहे, इथं असलेलं शिलाईचं मशीन आहे किंवा एकूणच घरामध्ये पाणी. आज सुदैवानी पावसाची जर पा म्हणजे तासिका पाहिली असता तर ती निश्चितच कमी होती, पण कमी पावसामध्ये सुद्धा जर ही अवस्था होत असेल तर नेमकं यामध्ये प्रश्न काय? येथील नागरिकांशी संवाद साधला, येथील युवकांशी संवाद साधला तर ज्या घरामध्ये पाणी गेलं होतं त्याच युवकांनी आज येथील नालेसफाईचं काम खरं तर त्यांनी केलेलं आहे. वास्तविक स्वरूपात इथं असलेल्या एका प्रतितीय शाळेमधील सांडपाणी हे खरं तर या घरापर्यंत पोहोचत आहे. मला संबंधित नगरपालिकेच्या प्रशासनाला प्रश्न विचारायचा आहे, संबंधित आरोग्य विभागाला प्रश्न विचारायचा आहे विचारायचा आहे की सातारच्या सांडपाणी व्यवस्थापनाचं दायित्व आपण म्हणता मिरवता तर आज ही अवस्था का झालेली आहे? आज सातारा शहरातील विविध ठिकाणची जर ही अवस्था असेल तर बापट साहेब आपले अधिकारी काय काम करतात, हा खरं तर माझा तुम्हाला प्रश्न आहे. सातारा शहरातील जर एका पेठेमध्ये अवकाळीमध्ये जर ही अवस्था होत असेल तर नागरिकांनी करायचं काय? येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जर अशा पद्धतीनं काम करणारे संबंधित ठेकेदार असतील त्यांना काळ्या यादीमध्ये टाका. पक्षीय स्वरूपात कुठलंही राजकारण न करता साताराचा चौफेर आणि चांगला विकास व्हावा ही जर भूमिका आपल्याला दाखवायची असेल तर सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न आपण पारदर्शकपणानं सोडवणं तितकंच महत्वाचं आहे. आज खरं तर जास्त काही बोलण्यापेक्षा कृती करणं महत्वाचं आहे. वास्तविक स्वरूपात हा प्रश्न गंभीर झालेला आहे. याचं कारण असं की गैरव्यवस्थापन. आपण खूप चांगलं काम करता, मात्र काही त्रुटी ज्या आपल्याकडून राहून जातात आपण प्रत्यक्ष पाहणी न करता यांची बिलं कशी काढता हा पण माझा प्रश्न आहे. अशा पद्धतीने काम करणाऱ्यांना आपण समोर घ्यावं, त्यांच्याकडून पुन्हा एकदा काम करून घ्यावं. कुणाच्या आर्थिकतेवरती बोलायचा मला अधिकार नाही, मात्र ज्यांनी काम केलंय त्यांच्याकडून पुन्हा चांगलं काम करून घेणं हे आपलं दायित्व आहे. असंच खरं तर इथल्या नागरिकांचं देखील म्हणणं आहे. आज प्रत्येकालाच बोलता येत असं नाही, मात्र त्यांच्या भावना जाणून आज मी नेहमीच बोलत असतो त्या पद्धतीने आज बोलतोय. तर कृपा करून या बाबतीत गांभीर्याने आपण लक्ष द्याल आणि हा विषय तात्काळ त्याची सोडवणूक कराल अशीच मी तुम्हाला ग्वाही देतो. याचा पाठपुरावा Guruchya batmya सातत्यानं करतच राहील जोपर्यंत येथील नागरिकांच्या समस्या सुटणार नाहीत तोपर्यंत. तुर्तास मी तर रजा घेतो. काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पाहत राहा Guruchya batmya.